आपल्या सर्वांच्या डोळ्याचे पारणे फेडणार आहेत हे गोविंदा पथक. शाबास. दुसरा थर या ठिकाणी यशस्वीरित्या पूर्ण आणि तिसऱ्या थरावरती गोविंदांची चढाई, सुंदर अशी चढाई या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या गोविंदा पथकाची जोरदार टाळ्यांनी आपल्याला यांना प्रोत्साहित करायचं आहे. आणि तिसरा थर यशस्वीरित्या पूर्ण. चला चौथ्या थरावरती गोविंदा पोहोचलेला आहे. अरे वा, या खेडेगावामध्ये राहून सुद्धा बघा या लोकांची किती कला आहे, ही संस्कृती आहे. आणि हे या एक दोन तीन चार आणि पाचव्या थरावरती गोविंदा पोहोचलेला आहे. पाचव्या थराची सुंदर अशी चढाई, सुंदर अतिशय नेत्रदीपक अशी चढाई या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. सुंदर असं या ठिकाणी प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळते. ते महाराजा जो आहे संघ जो मळणचा गोविंदा पथक आहे त्यांच्या वतीनं अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं. म्हणून मी मगाशी म्हटलेला होतो की वेल बिगिनिंग हाफ डन, ज्यांची सुरुवात चांगली त्याचा शेवट सुद्धा चांगलाच होतो. अत्यंत सुंदर. तिसरा थर देखील या ठिकाणी पूर्ण होतोय. यापूर्वी मळण मानाचा गोविंदा पथक यांनी पाच थर लावलेले होते. पाहूया आता दत्तगुरु दर्शन जे मानाचा गोविंदा पथक आहे जानवळे ते आपल्या समोर किती थर लावता येते. या दोन्ही गोविंदा पथकामध्ये कायम चुरस असते. आपण बघूया, एक दोन तीन, चौथ्या थरावरती गोविंदा पोहोचलेला आहे आणि मला वाटतं पाच थर लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतो आहे. बघा शेवटच्या थरावरती जाणारा गोविंदा खरंच त्याच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. खरोखर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या गोविंदासाठी. सुंदर.